महाराज, मी स्वामी समर्थाचा सेवक आहे आणि स्वामीसाठी आपलं सेवा करणार आहे.
वा वा.
आता मस्त माऊलीची सेवा झाली. बाबा, या सगळ्याकडे बघा एकदा तुम्ही, सगळ्याला आशीर्वाद द्या तुम्ही. तुम्ही स्वामीकडे बघा, स्वामी तुमच्याकडे बघतील. खास चांगले चांगल्याकडं महाराज आज तुमची एवढी सेवाभाव आहे. भविष्यामध्ये जेव्हा येईल त्यावेळेला 50 गाव इथं आलेली असतील. 50 एकर सुद्धा जमीन तुम्हाला पार्किंगला पुरणार नाही, अन्नदान सुद्धा कमी पडणार नाही, त्याची गॅरंटी घेऊ महाराज. कारण त्या मालकाची ताकद आहे. कुठून मी भूमिपूजन पहिल्या वर्षी केलं बाबा, आता भूमिपूजन लोक मला म्हणले महाराज 200 पेक्षा कोणी येत नाही, 5000 लोक आले. बाबा स्वयंपाक तर तेवढाच होता, पण कुणीच उपाशी गेलं नाही. त्यांची ताकद आहे ती. हे आत्ताच अनुभव सांगतो तुम्हाला, बाबाची ताकद आहे. तुम्ही अनुभव घ्या, मग तुम्ही अंधश्रद्धा म्हणा, काय ते म्हणायचे म्हणा, मी कुणी काय म्हणलं तरी मी माझं काम पण ठेवत नसतो महाराज. मी आपलं गाडी चालूच असते महाराज. त्या न्यायानं तुम्हा सर्वांच्या चरणावर नतमस्तक. माता भगिनी पुरुष मंडळ, तुम्ही सर्व स्वामी समर्थांची सेवेकरी. माता भगिनी तुमच्या सर्वांच्या चरणावर त्रिवार नतमस्तक.